Welcome to the Job Update Marathi. jilha nyayalaya bharti 2023-24 शिपाई, हमाल, लिपिक यासाठी मित्रांनो पेमेंट जे आहे ते किती मिळत असते आणि आमचे एक मित्र जे आहे ते कार्यरत आहेत जिल्हा न्यायालयात आणि त्यांच्याशी आपण संपर्क करून त्यांची पेमेंट स्लिपचा फोटो जो आहे तो मागवलेला आहे. कशाप्रकारे सर्व अलाउन्सेस तसेच भत्ते किंवा इतर टॅक्सेस जे आहे ते किती किती कट होतात आणि शेवटी नेट पेमेंट जे आहे ते तुमच्या हातात किती येते त्याच्याविषयीच मित्रांनो हा फोटो जो आहे तो, व्हिडिओ जो आहे तो असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, पे स्लिप जी आहे, Payment slip जी आहे ती असणार आहे 2024ची. मित्रांनो, 2024ची म्हणजे त्यांनी लास्ट मंथमध्ये त्यांची Payment slip जी आहे ती आपल्याला पाठवलेली आहे. आता यामध्ये तुम्ही वर स्क्रीनवर पाहू शकता, पिऊन हमाल या पदासाठीची ही Payment slip जी आहे ती असणार आहे. आणि सेवन्थ पे कमिशन म्हणजे मित्रांनो सातव्या वेतन आयोगानुसार यांना पेमेंट जे आहे ते भेटत असते. येथे वर त्यांनी एक अंदाज दिलेला आहे आणि खाली त्यांचे नेट पेमेंट जे आहे ते डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. डायरेक्ट नेट पेमेंट म्हणजे शेवटी हातात किती पैसे येतात त्याची स्लिप जी आहे ती असणार आहे. परंतु ती नेट पेमेंट बघण्याच्या अगोदर काही मुद्दे इम्पॉर्टंट ठरतात मित्रांनो, जसे की बेसिक पेमेंट, तसेच allowances, uniform allowances, house residential allowances किती आहे, तसेच टॅक्स जे आहे ते कुठे कट होतात आणि पेन्शनसाठी किंवा रिटायरमेंटच्या टायमाला कशी योजना आहे ती सर्व आपण गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर्वात प्रथम मित्रांनो तुम्ही बेसिक जे आहे ते असणार आहे तुमचे 15,000 बेसिक, जे की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, इथे 15,000 बेसिक आहे. त्याच्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार मित्रांनो सेवन्थ पे कमिशननुसार 6,900 जे आहेत ते आहेत. आणि त्याच्यानंतर HRA म्हणजे काय मित्रांनो, तर हाऊस रेंट अलाउन्सेस म्हणजे जर तुम्ही जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी कार्यरत असाल आणि तेथे जर तुम्ही राहत असाल तर हाऊस रेंट अलाउन्सेस म्हणून मित्रांनो तुम्हाला हा जो भत्ता आहे तो दिला जातो. त्याच्यानंतर आहे युनिफॉर्म अलाउन्सेस म्हणजे मित्रांनो कोर्टमध्ये शिपाई पदासाठी एक वेगळा युनिफॉर्म असतो आणि त्या युनिफॉर्मसाठी मित्रांनो अलाउन्सेस जे आहेत ते किती दिले जातात तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, 1600 एवढा अलाउन्सेस युनिफॉर्मसाठी दिला जातो. त्याच्यानंतर मित्रांनो हाऊसिंग अलाउन्सेस तर तुम्ही पाहिलाच आहे, 2700 तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि जरी ब्लर दिसत असेल तुम्हाला झूम करून दाखवतो मी. त्याच्यानंतर आहे मित्रांनो WA म्हणजे इतर खर्चासाठी देखील तुम्हाला 100 रुपये अलाउन्स दिला जातो. त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस म्हणजे मित्रांनो तुम्ही कुठे जर प्रवास करायचे झाले तर ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस जो आहे तो दिला जातो. जसे की जिल्हा न्यायालयाच्या इतर कामासाठी तुम्हाला बाहेर कुठे जावे लागते किंवा कामेच असतातच बाहेर कुठे, त्यामुळे तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस जो आहे तो देखील दिला जातो. आणि त्याच्यानंतर ग्रॉस ॲडजस्ट म्हणून देखील तुम्हाला 2190 रुपये दिले जातात. आणि अदर अलाउन्सेस म्हणजे मित्रांनो तुमचा इतर खर्च जो आहे तो काय असेल तर त्यासाठी देखील 600 रुपये अलाउन्सेस एवढ्या दिला जातो. त्याच्यानंतर आहे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो इथे टोटल तुम्ही पाहू शकता 30,652 आहे. आता हे आहे विदाऊट टॅक्सचे, म्हणजे टॅक्स लागून तुमच्या हातात किती येते ते सॅलरीच्या स्लिपच्या खाली आहे, ते आपण पाहूया. परंतु त्याच्या अगोदर येथे GST तसेच DCPA म्हणजे मित्रांनो एक पेन्शन स्कीम असते, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. त्याचे 2800 रुपये जे आहेत ते कट होत असतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फायनली नेट पेमेंट जे आहे ते तुम्ही येथे स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो. टोटल रिकवर पेमेंट म्हणजे मित्रांनो फायनल तुमच्या हातात किती येतात किंवा तुम्ही बँक अकाउंटला किती येतात ते तुम्ही पाहू शकता. 25,081 रुपये म्हणजे मित्रांनो 25,081 रुपीज, 25,081 रुपये जे आहेत ते तुम्हाला फायनल तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट जे आहेत ते होत असतात. अशा प्रकारचे मित्रांनो तुम्हाला सर्व अलाउन्सेस, नेट अलाउन्सेस सर्व गोष्टी दिल्याच्यानंतर तुम्हाला एवढी सॅलरी जी आहे ती भेटत असते. आता मित्रांनो भरपूर विद्यार्थी सेकंड रिस्पॉन्स शीटची देखील वाट बघत आहेत, ती देखील लवकरच येणार आहे आणि त्यावर सर्व व्हिडिओ जे आहेत आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील नक्की करून जा. Thank you for watching.